जय श्रीराम श्वेता, आज नाशिकमध्ये खरं तर काळाराम मंदिरात एक मोठा उत्सव जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. आज पहाटेपासूनच नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये भाविकांची गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. मात्र श्वेता, दुसरीकडे नाशिकमध्ये एक राजकीय रंग देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकीकडे अयोध्येमध्ये रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होती, तर दुसरीकडे मात्र उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि स्वतः उद्धव ठाकरे जे आहे ते नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये येणार आहे आणि काळाराम मंदिरामध्ये ते दर्शन घेणार आहे. उद्धव ठाकरे अयोध्येला न जाता नाशिकमध्ये येणार आहे. नाशिकच्या काळाराम मंदिरात ते दर्शन घेणार आहे आणि काळाराम मंदिरात दर्शन घेतल्यानंतर त्यांच्या हस्ते नाशिकमध्ये गोदा आरती देखील होणार आहे. त्यामुळे नाशिकमध्ये असलेला उद्धव ठाकरेंचा आजचा जो दौरा आहे तो राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण अयोध्येला न जाता उद्धव ठाकरे नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये दर्शन घेत आहे. काही 2 दिवसांपूर्वी ज्यावेळेला संजय राऊत यांनी नाशिकमध्ये येऊन पत्रकार परिषद घेतली त्यावेळेला त्यांनी भारतीय जनता पार्टीवरती टीका केली होती की देशाच्या पंतप्रधानांना सावरकरांचा विसर पडलेला होता, बाबासाहेब आंबेडकरांचा विसर पडलेला होता, मात्र त्याची आठवण करून देण्यासाठी आम्ही काळाराम मंदिरात जातोय अशा प्रकारचा राजकीय डाव जो आहे तो त्यांच्याकडनं राजकीय प्रतिक्रिया जी आहे ती या सगळ्या दौऱ्यावर प्राप्त झाली होती. त्यानंतर राजकीय आरोप प्रत्यारोप जे आहे ते देखील पाहायला मिळालेले आहे आणि म्हणूनच नाशिकमध्ये होणारा उद्धव ठाकरेंचा आजचा दौरा जो आहे तो राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्या गटाच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीचं जोरदार शक्ती प्रदर्शन जे आहे ते या परिसरामध्ये केलेलं आहे. या ठिकाणची मी आपल्याला दृश्य बघतोय. एकीकडे भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी लावलेला होर्डिंग एका बाजूला दिसतोय, तर दुसरीकडे उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांचं Nashik पुण्यनगरीत हार्दिक स्वागत अशा प्रकारचा एक फलक लावलेला आहे. त्यामुळे नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये जरी धार्मिक वातावरण असलं श्वेता, तरी दुसरीकडे मात्र काळाराम मंदिराच्या बाहेर एक राजकीय वातावरण तापताना आपल्याला पाहायला मिळतं. ही होर्डिंगची दृश्य जी आहे ती हे सांगण्यासाठी पुरेशी आहे. मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन दोन्ही गटाकडनं केलं जात आहे. त्यामुळे आजचा नाशिकमधला उद्धव ठाकरेंचा दौरा राजकीय दृष्ट्या देखील महत्त्वाचा असणार आहे. या दौऱ्यात उद्धव ठाकरे नेमकं राम मंदिराच्या या सगळ्या कार्यक्रमावरती काय बोलतात, काय निशाणा साधतात विरोधकांवर, हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. श्वेता.
बिलकुल. आणि संपूर्ण दिवसभर लक्ष ठेवून राहा उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याकडे सुद्धा आणि एकूणच काळाराम मंदिरातली सगळी क्षणचित्र सुद्धा तुमच्या माध्यमातून आम्ही पाहणार आहोतच. धन्यवाद सगळ्या माहितीसाठी.